रसिक मित्र, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे भयावह न्याय यंत्रणेचं स्वरूप. संविधानानुसार कायद्यापुढे सर्व समान, पण वास्तवात असं नाही येत दिसून. श्रीमंत राजकारणी लब्ध प्रतिष्ठाना पाहून कायदा यंत्रणा स्वतःस घेतात आखडून विकून. कायदा यंत्रणा जातात त्यांच्या बटीक होऊन. मिळत नाही गरिबांना वर्षोनवर्षे साधी तारीख. आतंकवाद्यासाठी कोर्ट उघडतात रात्रीतून. संविधानानुसार कायद्यापुढे सर्व समान, पण वास्तवात असं नाही येत दिसून. सामान्यान करता साधी पोस्ट प्रसारित, हजारो FIR दाखल केले करवले जातात. यंत्रणा लागतात कामास, घालतात तुरुंगात. महिनोन महिने मिळत नाही त्यास जामीन. कोर्ट बघतात हा खेळ नामा निराळे राहून. संविधानानुसार कायद्यापुढे सर्व समान, पण वास्तवात असं नाही येत दिसून. आरोपी असता राजकारण्याशी संबंधित, यंत्रणा राहतात निद्रिस्त, होत नाहीत FIR. आरोपी संबंधीचे पुरावे केले जातात ध्वस्त. त्यासंबंधी होता गाजावाजा जास्त जनतेत, तरीही न्यायालये बसतात मूग गिळून गप्प. म्हणून सर्वसामान्य राहतात दूर कोर्टापासून, दूर कोर्टापासून. संविधानानुसार कायद्यापुढे सर्व समान, पण वास्तवात असं नाही येत दिसून. भ्रष्ट राजकारणी आणि कायदा यंत्रणेची युती उठवील न्याययंत्रणेवरील सामान्यांचा विश्वास. अति झालं, सुधारणा जर झाली नाही यात, जनता घेईल न्याय हातात, उतरेल रस्त्यावर. यास सर्वस्वी राहील कायदा यंत्रणाच जबाबदार. टाळावा हा अपघात कायदा यंत्रणेन सुधारणा करून. संविधानानुसार कायद्यापुढे सर्व समान, पण वास्तवात असं नाही येत दिसून. ही माझी कविता आपणास आवडली असेल, ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.